धर्म आम्ही त्या ठिकाणी सारेजण पाळत आहोत. आम्हीही रायगडला या ठिकाणी येऊन गेलेलो आहेत. लोकसभेचे आपले सगळे उमेदवार निवडून आले पाहिजेत या प्रामाणिक भावनेने आम्ही साऱ्यांनी एकत्रपणे येऊन शिवसेनेच्या शिंदे गटाच्या असणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. परंतु आजची परिस्थिती, लोकसभेची निवडणूक झालेली आहे, आमचा हात दगडी घालून निघाला का अशी भावना तयार झालेली आहे आणि पुन्हा एकदा कर्जत मतदारसंघावर राष्ट्रवादीचा आमदार होईल अशा पद्धतीचं वल्गना सुरू झालेलं आहे. मग तुम्ही कोणता धर्म पाळताय? महायुतीचा धर्म जर तुम्ही पाळणार नसेल तर आजच या व्यासपीठावरून सांगतो का श्रीवर्धन मतदारसंघातून प्रमोदजी घोसाळकर यांना उमेदवारी आम्ही त्या ठिकाणी देऊ, जर तुम्ही शब्द पाळणार नसाल तर. आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी राजकारण करता येतं. चुकीच्या पद्धतीने राजकारण करून फक्त समोर सांगायचं, भरत शेठला वेगळं सांगायचं, पालकमंत्र्यांना वेगळं सांगायचं आणि वस्तुस्थिती वेगळ्या पद्धतीने न्यायची, हे जास्त दिवस टिकलं जाणार नाही. आमची आजही लढाची तयारी आहे. कर्जत मतदारसंघामध्ये शिवसेनेचाच भगवा फडकेल यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये नाहीये. आमच्या बरोबर या, नाही तर येऊ नका. तुम्ही महायुतीचा धर्म पाळा, आम्ही या ठिकाणी सांगायलाच आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. बराच दिवस चाललेली मी भरत शेठशी सारखं त्या ठिकाणी सांगतोय, मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून घ्या, भरत शेठ चर्चा करून घ्या. पुरवणी बजेटमध्ये 21 कोटी रुपये आदिवासी विकास प्रकल्पातून, आदिवासी विकास विभागातून आम्हाला मिळतात. आम्ही